भारत सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाच्या अंतर्गत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून दिव्यांग बांधवांकरिता आत्मनिर्भर बनविण्यासाठी वर्धा लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांकरिता खासदार रामदास तडस यांच्या दिव्यांग बांधवांसाठी मोफत कृत्रिम अवयव मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर नायब तहसीलदार कृष्णकुमार ठाकरे, भारतीय जनता पार्टीचे MORSHI शहर अध्यक्ष सुनील ढोले, पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष पत्रकार संजय गारपवार, स्वीस सचिव भोलानाथ वाघमारे, भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण अध्यक्ष प्रवीण राऊत, भाजपा किसान मोर्चाचे माजी अध्यक्ष अशोक ठाकरे, डॉक्टर काजल खाडे प्रामुख्याने व्यासपीठावर उपस्थित होते. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी MORSHI तालुक्यातील दिव्यांग बांधवांची नोंदणी करून doctor Arvind Pal, doctor Avinash Singh, doctor Akshay Gawande, doctor Rajshree Bonde या टीमद्वारे तपासणी करण्यात आली. ज्या दिव्यांग बांधवांना चालण्याकरिता योग्य पाय नाही, हात नाही अशा दिव्यांग बांधवांची यावेळी मोजमाप करून तपासणी करण्यात आली. संजय गारपवार, Vidarbha news, MORSHI.